देशमुख यांच्या मारेकऱ्यांना अटक झालीच पाहिजे. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना अटक झालीच पाहिजे. आदरणीय वाल्मिकांना कराड यांच्यावर खंडणी दाखल झालेला गुन्हा मागे घेतलाच पाहिजे. वाल्मिकांना कराड यांच्यावर दाखल झालेला खोटा गुन्हा मागे.
सध्या बीड जिल्ह्यामध्ये मात्र मसाजोगचे सरपंच मयत संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणात मात्र आता दिवसेंदिवस नवीन माहिती समोर येत आहे. कारण की आजच संतोष देशमुख प्रकरणामध्ये मात्र वाल्मिक कराड असल्याची माहिती समोर येत होती. मात्र त्यांचे समर्थकच आता म्हणतात की आरोपींना कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी ते मागणी करतात. परंतु त्यांच्या समर्थकाकडून एक म्हणणं येतं की वाल्मिक कराड यांच्यावरील खोटे गुन्हे मागे घ्या आणि बीडमध्ये मात्र असं वाल्मिक कराड समर्थकांनी पोलीस अधीक्षक कार्यालयात देखील ठिय्या मांडल्या. कारण की वाल्मिक कराड यांच्याबाबत मात्र ठोस पुरावे देखील सापडत नाहीत. कारण की ज्या लोकांनी संतोष देशमुख यांना मारलं आहे त्यांनी मात्र हे खुनसीने असं केल्याचं देखील समोर येत आहे. मात्र याबाबत काय सत्य आणि काय असत्य याची लवकरच मात्र चौकशी होऊन सर्व काही सत्य बाहेर निघणार आहे. परंतु याबाबत मात्र वाल्मिक कराड यांच्याबद्दल वेगवेगळे भाष्य देखील केले जात आहेत. कारण की काही राजकीय नेते मंडळी म्हणत आहेत की वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे यांचे कट्टर समर्थक आहेत. हो, हे कट्टर समर्थक असतील, परंतु खरंच त्यांचा यामध्ये हात आहे की नाही हा प्रश्न मात्र आता संभ्रमाचा आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये लवकरच याबद्दलची सर्व काही माहिती समोर नक्कीच येईल.